नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील Shop Act Licence Online Apply म्हणजे शॉप अॅक्ट लायसन्स अर्ज कसा करायचा आणि सर्टिफिकेट डाउनलोड कसे करायचे हे पाहणार आहोत.
तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, आपलेसरकार.mahaonline.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे.
इंटरफेस तुम्हाला दिसणार.
आता इथे आपल्याला अगोदर अकाउंट उघडून घ्यायचं आहे.
आपल्याला
अकाउंट उघडण्यासाठी इथे पर्याय आहे न्यू युजर, येथे नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
उघडण्यासाठी पर्याय न्यू युजर
तुम्ही याची भाषा इंग्लिश मराठी वरून वरती ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून करू शकता.
मराठी क्लिक करून करू शकता.
तर न्यू युजर येथे नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
वरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता दोन पर्याय आहेत.
त्यानंतर तुम्हाला दोन
पहिला पर्याय जो आहे तो आपल्याला निवडायचा आहे.
निवडायचा.
तर या गोल सर्कल आहे त्यावरती क्लिक करायचं आहे.
या
क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायला विचारेल, तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहताय तो जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे.
केल्यानंतर खाली निवडायला विचारेल, ते निवडायचं.
त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर टाकायचं आणि क्लिक करायचं आहे.
जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलाय त्यावरती एक OTP येईल आणि तो OTP तुम्हाला वन टाइम पासवर्ड खाली तुम्हाला टाकायचा आहे.
OTP येईल, OTP तुम्हाला
तर OTP पाठवलाय, ओके करूयात.
OTP पाठवला आहे, ओके करूयात.
OTP पाठवल्यानंतर खाली वन टाइम पासवर्डमध्ये जो काही OTP आलेला आहे तो इथे फक्त टाकून घ्यायचा आहे.
टाकून
OTP फक्त टाकायचा. त्यानंतर पुढे युजर नेम तुम्हाला विचारलं जाईल.
त्यानंतर पुढे तुम्हाला विचारलं
आता युजर नेममध्ये तुम्हाला काय टाकायचं लक्षात ठेवा, सिंपल गोष्ट सांगतो. युजर नेममध्ये तुम्हाला आधार नंबर तुमचा टाकायचा आहे.
मध्ये तुम्हाला तुमचा टाकायचा, नंतर युजर वरती क्लिक करायचं.
आधार नंबर टाकल्यानंतर खाली चेक युजर नेम अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. तर इथे असं आलं पाहिजे, you can use this user name.
असं आलं पाहिजे this user
तर इथे ओके करायचं आहे, आपण ते युजर नेम वापरू शकतो.
okay करायचं. वापरू शकतो.
त्यानंतर खाली पासवर्ड विचारला जाईल.
विचारलं
तुमचा जो काही एक पासवर्ड बनवायचा आहे, तुमचं नाव @123 अशा पद्धतीने पासवर्ड तुम्ही बनवू शकता.
अशा पद्धतीने पासवर्ड तुम्ही बनवू शकता.
त्यानंतर पुढे कन्फर्म पासवर्डमध्ये तोच पासवर्ड व्यवस्थितरित्या टाकायचा आहे.
पासवर्ड तोच पासवर्ड
त्यानंतर पूर्ण नाव इंग्रजीमध्ये तुम्हाला लिहायचं आहे.
टाकायचा. त्यानंतर तुम्हाला लिहायचं आहे,
ॲटोमॅटिकली मराठीमध्ये इथं येईल.
इथे येईल,
इथे आपल्याला एडिट करायचा काही पर्याय नाही.
पर्याय नाही,
इंग्रजीमध्ये जसं टाकाल तसं तुम्हाला मराठीमध्ये ॲटोमॅटिकली येईल.
मराठी ऑटोमॅटिक.
त्यानंतर जन्मतारीख, आधार कार्डवरती जी काही जन्मतारीख आहे ती इथे टाकायची आहे.
त्यानंतर जन्मतारीख आहे
तुमचं वय तिथे ॲटोमॅटिकली येईल.
ऑटोमॅटिकली, जन्मतारीख टाकायचं
नाव, जन्मतारीख सगळं आधार कार्डवरचं टाकायचं आहे. मला अटी शर्ती सर्व मान्य त्यावरती टिक करून खाली नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
करून खाली
तर सगळी माहिती भरलेली आहे, मी आता नोंदणी करावरती क्लिक करतो. तर धन्यवाद, आपले यशस्वीरित्या आपले सरकार पोर्टलवरती नोंदणी यशस्वीरित्या झालेली.
क्लिक करतो. धन्यवाद. आपले
आपलं युजर नेम हे आहे आणि जिल्हा आपला हा निवडून आता तुम्ही लॉग इन करू शकता.
जिल्हा आपला
ओके करायचं आहे.
ओके करायचं आहे.
ओके केल्यानंतर आपल्याला पुन्हा आपल्या साईटवरती यायचं.
आपल्याला
वेबसाईटवरती आल्यानंतर आता डायरेक्टली इथे आपल्याला युजर ID आणि पासवर्ड टाकायचा ऑप्शन दिसेल.
त्यानंतर आता इथे आपल्याला ऑप्शन दिसेल,
तर खाली तुम्हाला इथे आपला युजर नेम टाकायचा आहे, म्हणजेच आपला आधार नंबर आपण टाकला होता आणि जो पासवर्ड बनवला होता तो पासवर्ड टाकायचा आहे आणि इथला कॅप्चा आहे तसा टाकून तुमचा जो जिल्हा तुम्ही निवडला होता तो जिल्हा इथे निवडायचा आणि लॉग इन करायचा.
टाकायचं आहे. बनवला होता पासवर्ड टाकायचा, कॅप्चा
लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल.
तुम्हाला दिसेल.
लॉग इन झाल्यानंतर डाव्या साईडला आता
लॉगिन झाल्यानंतर साईडला आता
इथे पहा, इथे काहीच रेकॉर्ड not found आहेत. आपल्याला काय करायचं आहे? शॉप अॅक्ट लायसन्स काढायचं आहे. शॉप अॅक्ट लायसन्स काढण्यासाठी डाव्या साईडला यायचं आहे. इथे थोडं खाली येऊन पाहू शकता, उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग.
कामगार विभाग
उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर उपविभाग निवडायला येईल.
क्लिक करायचं. क्लिक केलं निवडायला येईल.
इथे आता कशा पद्धतीने निवडणार? इथे कामगार विभाग हा 2 नंबरचा पर्याय आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे.
निवडणार इथे क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथे भरपूर सर्व्हिसेस तुम्हाला सेवा दिसतील.
सेवा
इथे पहिला ऑप्शन आहे दुकाने व संस्था नूतनीकरणाचा दाखला.
दाखला
हा जो पहिला आहे त्यावरती टिक करायचे.
क्लिक करायचे, त्यावर क्लिक करून काही केसरी
तो सर्कल जो दिसतो त्यावर टिक करून इथे पुढे जायचा जो काही केसरी ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर please select type of organization.
क्लिक केल्यानंतर
आता तुमचं काय आहे, तुम्ही इंडिव्हिज्युअल आहात, तुम्ही स्वतःच्या नावावरती काढताय शॉप अॅक्ट लायसन्स, का दुसरा पर्याय आहे ऑर्गनायझेशनच्या नावाने, फर्मच्या नावाने किंवा कंपनीच्या नावाने काढताय.
काय आहे, इंडिव्हिज्युअल आहात वरती काढताय शॉप नावाने काढताय,
तर हे दोन्हीपैकी एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि सबमिट करायचा आहे.
निवडायचं आणि
मी इंडिव्हिज्युअल निवडला आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला लेबर डिपार्टमेंटमध्ये अशा पद्धतीचे ऑप्शन दिसतील.
ऑप्शन दिसतील.
आता यामध्ये काय करायचं आहे, डाव्या साईडला इथे पहा, लेफ्ट साईडला शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे.
डाव्या साईडला, लेफ्ट साईडला
क्लिक केल्यानंतर जो पहिला ऑप्शन आहे ॲप्लिकेशन फॉर्म, या ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर पहिलं ॲप्लिकेशन क्लिक करायचं.
ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर इथे दोन तुम्हाला ऑप्शन आहेत.
दोन तुम्हाला ऑप्शन, पहिला आहे,
पहिला आहे, पुन्हा एकदा दाखवतो ॲप्लिकेशन फॉर्म. आता हे असं उघडेल. असं उघडल्यानंतर पहिला पर्याय तुम्हाला दिसेल shop and establishment intimation form 0 to 9 worker.
पर्याय तुम्हाला दिसेल shop establishment 0 to 9 worker,
0 ते 9 जे काही कामगार असतील तुमचे त्यांच्यासाठी हा पहिला ऑप्शन आहे, त्याला इंटिमेशन म्हणतो.
पहिलं ऑप्शन इंटिमेशन
आणि शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशन, जे 10पेक्षा जास्त कामगार जे असतात त्यांचं रजिस्ट्रेशन असतं.
रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशन असतं.
हे रजिस्ट्रेशन 15 ते 20 दिवस सुद्धा लागू शकतात.
हे रजिस्ट्रेशन सुद्धा जे पहिला 9 हे आपल्याला 15 मिनिटं डाउनलोड करता येईल.
आणि हे जे पहिलं आहे 0 ते 9 वर्कर्स, हे इंटिमेशन हे आपल्याला लगेच 10-15 मिनिटामध्ये डाउनलोड करता येतं. तर आपण 0 ते 9 मधलं काढणारे कन्फर्म करायचं आहे.
कन्फर्म करायचं आहे,
ते टिक करून कन्फर्म केल्यानंतर हा ॲप्लिकेशन फॉर्म F आहे, हा आपल्याला संपूर्ण भरायचा आहे.
F आहे पूर्ण भरायचा आहे.
आता काय काय भरायचं आहे तर डिव्हिजन, आपला जो काही विभाग आहे तो आपला विभाग निवडायचा आहे.
नंतर डिव्हिजन, आपला जो भाग निवडायचा आहे
तुमचा जो विभाग असेल तो विभाग निवडा. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे.
इथे निवडायचा आहे.
त्यानंतर ऑफिस नेम म्हणजेच तुमचं जे काही तहसील आहे, तहसील ऑफिस आहे, ते तहसील ऑफिस तुम्हाला शॉप इन्स्पेक्टर ऑफिस जे तहसीलला असतं ते तहसील तुम्हाला इथे निवडायचं आहे.
त्यानंतर ऑफिस, तहसील ऑफिस तहसीलला असतं, तुम्हाला इथे निवडायचं.
त्यानंतर खाली नेम ऑफ the establishment, आस्थापनाचे नाव, म्हणजेच तुमचं जे काही शॉप आहे, तुमचा जो काही व्यवसाय आहे त्या व्यवसायाचं नाव तुम्ही काय दिलेलं आहे ते नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे.
त्यानंतर व्यवसायाचं इथे टाकायचं
नाव मराठीमध्ये ॲटोमॅटिकली इथे येणार आहे, पुढे ॲटोमॅटिकली येईल.
येणार आहे.
इथे इंग्लिशमध्ये टाका, पुढे मराठीत ॲटोमॅटिकली येईल. त्यानंतर खाली इथे Google input tool Marathi keyboard आहे, तर तिथं आपल्याला मराठीमध्ये काही बदल करायचा असेल तर ते गुगलवरून तुम्ही डाउनलोड करा.
नंतर खाली इथे करायचं असेल डाउनलोड
तुम्हाला मराठीमध्ये काही बदल करायचा असेल तर मराठीमध्ये बदल करता येईल तुम्हाला हे कीबोर्ड अशा पद्धतीने वापरून.
करता येईल पद्धतीने.
त्यानंतर प्रिव्हियस डिटेल्स ऑफ इस्टॅब्लिशमेंट, पूर्वीची काही माहिती आहे का तुमच्याकडे? तर इथे तुम्हाला तीन पर्याय दिसतील. पहिला आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन. जर यापूर्वी कधी तुम्ही शॉप अॅक्ट लायसन्स काढला असेल आणि त्याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, नाहीतर सिलेक्ट करायची गरज नाही. जर तुम्ही पूर्वी काय काढला असेल त्याचा जुना रजिस्ट्रेशन नंबर, ॲप्लिकेशन नंबर, त्याची डेट, कधी एक्सपायर झालं ती माहिती द्यावी लागेल. दुसरा ऑप्शन आहे मॅन्युअल रजिस्ट्रेशन. जर तुम्ही यापूर्वी कधी मॅन्युअल म्हणजे जाऊन तहसीलला वगैरे जाऊन कुठे जाऊन तर तुम्ही काढलं असेल तर ओल्ड रजिस्ट्रेशन नंबर, जो जुना ॲप्लिकेशन नंबर, एक्सपायरी डेट टाकायची. आणि जर तुम्ही आत्ता नवीनच काढत आहे तर आपण तिसरा ऑप्शन निवडायचा आहे न्यू रजिस्ट्रेशन. तर हे ऑप्शन सगळे जाणार आहेत खालच्या. तर आपण आता नवीन काढतोय त्यामुळे न्यू रजिस्ट्रेशन हा पर्याय सिलेक्ट करणार आहे. आपलं जुनं काही नाही आपल्याकडं. न्यू रजिस्ट्रेशन सिलेक्ट केल्यानंतर आता आपल्याला address and situation of the establishment, आस्थापनेचा पत्ता व ठिकाण, ज्या ठिकाणी तुमचं शॉप आहे त्या ठिकाणचाच तुम्हाला आता सगळी माहिती द्यायची आहे. नेम ऑफ बिल्डिंग वगैरे काय आहे का, मराठीमध्ये ऑटोमॅटिकली स्ट्रीट शेजारची वगैरे काय खूण आहे का, लँडमार्क, त्यानंतर वार्ड नंबर वगैरे, ज्या ठिकाणी तुमचं शॉप आहे त्या ठिकाणचा पण पूर्ण पत्ता लिहायचा आहे. मराठीमध्ये ऑटोमॅटिकली येईल, इंग्लिशमध्ये लिहा. जिल्हा जे आहे ते जिल्हा इथे निवडा. ज्या ठिकाणी शॉप आहे त्या ठिकाणचा तालुका, ज्या ठिकाणी शॉप आहे त्या ठिकाणचं गावाचं नाव, कोणत्या गावामध्ये तुमचं आहे, त्यानंतर पिनकोड, कोणत्या गावामध्ये तुमचं शॉप आहे ते पिनकोड, त्यानंतर मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे, त्यानंतर ईमेल ID. आता इथे लक्षात ठेवा, ईमेल IDमध्ये तुमचं युजर नेम आलेलं असतं. मोबाईल नंबर इथे चेक करा, फक्त ईमेल IDमध्ये लक्षात ठेवा. इथे जो काही तुमचा ईमेल ID आहे तो इथे हे सगळं काढून टाका, युजर नेम काढा आणि तुमचा जो काही ईमेल ID आहे हा एकदम व्यवस्थितरित्या @gmail.com काय असेल ते पूर्णपणे इथे लिहायचं आहे, कारण शेवटी तुम्हाला या ईमेल IDने प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ईमेल ID व्यवस्थित लिहा. त्यानंतर ओनरशिप विचारेल, तुमचं जे शॉप आहे ते रेंटने घेतलेलं आहे का स्वतःचं आहे, तर रेंटने रेंट, स्वतःच असेल सेल्फ ओन, असे पर्याय सिलेक्ट करा. नंतर फॅक्स लँडलाईन इथे काही टाकायची गरज नाही, हे दोन्ही ऑप्शन सोडून द्या. त्यानंतर खाली या डेट ऑफ जे काही म्हणजे व्यवसाय सुरू केलेल्याची तारीख, दिनांक, तुमचा व्यवसाय कधी तुम्ही सुरू केला, यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. 2017 पासूनची तारीख तुम्ही आत्तापर्यंत 25 आहे तर आता 25 पर्यंत तुम्ही निवडू शकता. फक्त याच्या पुढची तारीख निवडता येत नाही, जे काही मागच्या तारखा असतील ते तुम्ही निवडू शकता, पुढची तारीख निवडता येत नाही. त्यानंतर नेचर ऑफ बिझनेस, व्यवसायाचं स्वरूप काय आहे, स्वरूप म्हणजे काय, तुमचं जे काही व्यवसाय आहे ते कशा पद्धतीचा आहे ते एकदम सुटसुटीत तुम्ही लिहू शकता स्वरूप. त्यानंतर इथे ते सेक्टर कसलं आहे तुमच्या व्यवसायाचं, प्रायव्हेट सेक्टरमध्ये मोडतो व्यवसाय का पब्लिक सेक्टरमध्ये मोडतो, तर ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर कामगारांची संख्या इथे द्यायची आहे. आता नंबर ऑफ वर्कर्स, कामगारांची संख्या द्यायची आहे, पुरुष किती आहेत, स्त्रिया किती आहेत, ट्रान्सजेंडर किती आहेत, ते इथे तुम्हाला लिहायचं आहे. जर काही नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय करणार, 0. समजा पुरुष नसतील तर 0, स्त्रिया नसतील तर 0, स्त्रिया असतील तर जे काही असेल ते 1, 2, 5 ते टाकू शकता.
असतील तर 0, असतील तर 1, 2, ते टाकू शकता.
त्यानंतर नंबर ऑफ अप्रेंटिसशिप, जे काही शिकाऊ उमेदवार आहेत का तुमच्याकडे?
तर नंबर ऑफ अप्रेंटिसशिप, जे काही उमेदवार आहेत, उमेदवार असेल, पुरुष किती आहे, स्त्रिया,
जर शिकाऊ उमेदवार असेल तर पुरुष किती आहेत, स्त्रिया किती आहेत, ट्रान्सजेंडर किती आहेत ते, नसेल तर 0 0 करायचं.
0 0 करायचं.
नंतर कॉन्ट्रॅक्ट लेबर, कामगारांची, कंत्राटी कामगार जे असतील त्यांची माहिती, नसेल तर 0 टाका.
नंतर 0 टाका.
त्यानंतर पार्ट टाईम जर काही असतील तर त्यांची माहिती, नसेल तर 0 टाका.
त्यानंतर असेल तर
अशा पद्धतीने हे टोटल तुम्हाला 0 0 करायचं आहे. जे असेल त्याच्या ठिकाणी तुम्हाला त्यांची संख्या मांडायची आहे.
0 करायचं,
हे टोटल तुमचं सगळं येईल.
तुमचं सगळं येईल.
त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मालकाचे संपूर्ण नाव, आधार कार्डवरती जे काही मालक आहे, ज्या मालकाचं शॉप अॅक्ट लायसन्स आपण काढतोय त्या मालकाचं पूर्ण नाव आधार कार्डवर जसं असेल तसंच टाकायचं आहे.
आल्यानंतर संपूर्ण जे मालकाचं आपण काढतो तसंच
मराठीमध्ये ऑटोमॅटिकली इथं येईल.
इथं येईल.
त्यानंतर मालकाचा निवासी पत्ता, आता इथे जो पत्ता टाकायचा आहे तो कोणता टाकणार तुम्ही?
आता निवासी पत्ता टाकणार तुम्ही,
बिल्डिंग असेल, स्ट्रीट असेल, शेजारच्या आसपास लँडमार्क आहे, शेजारची खूण असेल, मराठीमध्ये ऑटोमॅटिकली येईल, वार्ड नंबर असेल, जिल्हा असेल, त्या तालुका असेल किंवा गावाचं नाव असेल, ही सगळी माहिती कशी टाकणार?
नंबर असेल, जिल्हा असेल, तालुका असेल, गावाचं नाव कशी टाकणार, जो तो त्यांची माहिती येणार.
ज्या ठिकाणी जो मालक आहे तो राहतो त्या ठिकाणची माहिती येणार आहे. पिनकोड असेल, रेसिडेन्स सिन्स, आता रेसिडेन्स सिन्स म्हणजे हे या ॲड्रेसवरती मालक किती वर्ष झालं राहतोय, जो काही मालकाचा निवासी पत्ता आहे त्या ॲड्रेसवरती कधीपासून राहतोय, तर ते 1900चं साल इथे टाकायचं, 1900, 2000 जे काही साल आहे ते साल टाकायचं.
पिनकोड असेल, म्हणजे किती वर्ष झालं त्या ॲड्रेसवर कधीपासून राहतो, काही साल आहे,
नंतर आधार नंबर टाकायचा आहे.
नंबर टाकायचा आहे.
आधार नंबर टाकल्यानंतर पुढे ईमेल ID आहे, इथे पहा, इथे सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो.
ईमेल ID
ईमेल IDचा जर प्रॉब्लेम आला तर दोन ठिकाणी तुम्हाला ईमेल ID, एक वरती एक आहे आणि इथे एक आहे, दोन ठिकाणी ईमेल ID व्यवस्थित टाकून घ्यायचे.
प्रॉब्लेम इथे एक आहे, ईमेल ID व्यवस्थित टाका.
त्यानंतर मोबाईल नंबर, जो काही मालकाचा मोबाईल नंबर असेल तो इथे टाकायचा आहे.
त्यानंतर
आणि स्टेटस किंवा डेझिग्नेशन म्हणजे पद काय आहे, ह्याचा मालक आहे तो कोण आहे, ओनर आहे, मॅनेजर आहे का अन्य काय आहे, तर स्टेटस डेझिग्नेशन मी ओनर टाकले तर ओनर असाल तर
पद काय आहे, तो कोण मॅनेजर, असाल तर ओनर.
ओनर टाकायचं आहे. त्यानंतर खाली येऊन व्यवस्थापकाचे नाव आणि निवासी पत्ता.
खाली येऊन नाव आणि निवासी पत्ता
आता जर एखाद्या व्यवसायामध्ये जर तुम्ही मॅनेजर ठेवला असेल तर मॅनेजरचं नाव मराठीत ऑटोमॅटिकली येईल, तो कुठे राहतो, त्याचा ॲड्रेस काय आहे, त्याचा पिनकोड काय आहे, कुठल्या गावामध्ये, कुठल्या तालुक्यामध्ये तो राहतो, मॅनेजरचा मोबाईल नंबर, ही सगळी माहिती द्यायची.
पिनकोड काय आहे, तो राहतो,
नसेल कोणी मॅनेजर तर सगळी माहिती सोडून द्यायची.
नसेल
खाली यायचं आहे.
खाली
खाली आल्यानंतर कॅटेगरी ऑफ इस्टॅब्लिशमेंट, तुमची कॅटेगरी नक्की काय आहे त्यामध्ये तुम्ही मोडता.
नक्की काय आहे त्यामध्ये तुम्ही
जसं की इस्टॅब्लिशमेंट असेल तुमचं तर इस्टॅब्लिशमेंट सिलेक्ट करा.
असेल सिलेक्ट करा,
त्यानंतर जर तुमचं काही उपग्रह खानावळी असतील तर ते सिलेक्ट करा.
ते सिलेक्ट करा.
त्यानंतर जर तुमचं इथे थिएटर्स किंवा सार्वजनिक ठिकाणचं काही असेल टॉकीज तर ते तुम्ही इथे सिलेक्ट करा.
जर तुमचं ते सिलेक्ट करा.
शॉप असेल एखादं तर शॉप सिलेक्ट करा.
शॉप्स राहण्याचे वगैरे असेल
राहण्याचे हॉटेल वगैरे असेल, रेसिडेन्शियल हॉटेल तर हॉटेल सिलेक्ट करा. अशी कॅटेगरी आहे, तुमचं शॉप कोणत्या कॅटेगरीमध्ये येते ते सिलेक्ट करा.
ते सिलेक्ट करा.
समजा मी शॉप सिलेक्ट केलं तर शॉपमध्ये पहा, आईस्क्रीमचं शॉप कशाचं आहे, केक शॉप, गिफ्टचं शॉप असेल, पान शॉप आहे, टेलरिंगचं शॉप असेल किंवा अन्य sari centre, mobile shop, spare part, stationery, भरपूर शॉप आहेत.
शॉपमध्ये आईस्क्रीमचं शॉप, केक शॉप असेल, शॉप आहे,
जर यामध्ये नसेल तर तुम्ही इतर शेवटचा ऑप्शन निवडून कशाचं शॉप आहे ते टाकू शकता. जर इस्टॅब्लिशमेंटमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर इस्टॅब्लिशमेंटची सगळी माहिती इथं आलेली दिसेल पहा. जर दुसरं काही इतर यामध्ये जर तुम्ही निवडू शकता बघा, केटरिंगचा व्यवसाय, गॅस एजन्सी नसेल तर तुम्ही अदरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर दुकाने, शॉप वगैरे असे कॅटेगरीज तुम्हाला दिलेले आहेत, त्यापैकी एक तुम्ही कॅटेगरी इथे निवडू शकता. तुम्ही इथे निवडले. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला विचारेल तुमचं जे काही व्यवसाय आहे तो सेल्फ ओनरशिपमध्ये आहे का, म्हणजे तुम्ही स्वतः चालवताय का, तुम्ही एकटेच चालवताय का. तर एकटेच चालत असेल तर एकटे, पार्टनरशिपमध्ये असेल तर दुसरं ऑप्शन आहे पार्टनरशिप, तर तुम्ही तो पार्टनरशिप पर्याय निवडू शकता. जर पार्टनरशिपमध्ये करत असाल तर तुमच्याबरोबर जो पार्टनर आहे त्या पार्टनरचं माहिती तुम्हाला टाकायची आहे पूर्ण, जसं की आधार नंबर, मोबाईल नंबर वगैरे. जर पार्टनर असेल तर त्याची माहिती तुम्हाला खाली टाकायची. जर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल तर त्या कंपनीची माहिती येईल. अशा पद्धतीने कुठलं सेक्टर असेल त्यानुसार, ट्रस्ट असेल तर ट्रस्टची माहिती, कॉर्पोरेट असेल तर कॉर्पोरेटची माहिती. जर सेल्फ ओनरशिपमध्ये असेल तर सेल्फ ओनरशिप सिलेक्ट करा, बाकीची माहिती लिहायची गरज नाही. त्यानंतर आता तुम्हाला विचारेल की आस्थापना मालकाच्या कुटुंबातील तुमचा व्यवसाय आहे तर तुमच्या व्यवसायामध्ये कुटुंबातील काम करीत असलेल्या व्यक्तींचे नाव. जर तुमच्या कुटुंबातील कोणी काम करत असेल व्यक्ती तर त्या कुटुंबाचं इथे कुटुंबातील व्यक्तीचं इथे तुम्हाला नाव लिहायचं आहे आणि त्याच्या डॅश लिहून समोर तो व्यक्ती तुमचा कोण आहे. समजा राहुल हा माझा, मी माझं शॉप अॅक्ट लायसन्स काढतोय तर हा माझा ब्रदर आहे असं. तर जो कोणी मालक आहे या व्यवसायाचा, त्या व्यवसायाच्या कुटुंबातलं कोणी काम करत असेल तर कोण काम करतंय त्यांची माहिती द्यायची आहे. जर कोणी काम करत नसेल तर हे तुम्ही सगळं काढून टाकू शकता आणि फक्त स्वतः काम करताय ते सुद्धा लिहू शकता की सेल्फ लिहू शकता, म्हणजे स्वतः करताय. जर कुटुंबातलं कोणी काम करत असेल तर ती माहिती टाका, नाहीतर तुम्ही सेल्फ असं टाका, स्वतः काम करतो. त्यानंतर आता तुमचं जे काही व्यवसाय आहे त्याच्यामध्ये पुरुष किती आहेत ते टाका, स्त्रिया किती आहेत ते टाका, त्यानंतर ट्रान्सजेंडर असतील तर ते टाका, नसेल कोणी तर डायरेक्टली झिरो टाकायचं, लक्षात ठेवा. तशा पद्धतीने तुम्ही ते बदलू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली नंतर I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. जर काही राहिलं असेल तर तुम्हाला एरर येईल, तर एकदा सगळं चेक करून घ्यायचं आहे. मी आता सेव्ह डिटेल्स करतो, मी सगळा फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर आता काही बदल करता येणार नाही, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपलं काम इथे झालेलं आहे, आपला ॲप्लिकेशन नंबर इथे आलेला आहे, आपलं ॲप्लिकेशन सेव्ह झालेलं आहे. आता ओके करायचं आहे. आता आपला फॉर्म भरलेला आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्ही इथे पुन्हा येणार आहात ॲडव्हान्स सर्चमध्ये, डिपार्टमेंट शॉप सिलेक्ट करायचं आहे, सर्व्हिसेसमध्ये registration of shop and establishment search पहिलाच ऑप्शन सिलेक्ट करून सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही सर्च कराल तर तुम्हाला इथे दाखवेल की तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं आहे, तुमचा application number, registration number not generated दाखवेल, कुठले ॲप्लिकेशन केले ते दाखवेल आणि स्टेटस पाहू शकता पुढे डॉक्युमेंट पेंडिंग आहे, डॉक्युमेंट पेंडिंग आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, तर पुढे पर्याय आहे अपलोड डॉक्युमेंट. या अपलोड डॉक्युमेंट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथे फोटो आहे, साईन आहे, हे अपलोड करायचं आहे. हे 20 KBच्या आतमध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं JPEG मध्ये अपलोड करायचं आहे. हे KB करण्यासाठी 5 KB ते 20 KB याच्या आतमध्येच असणं गरजेचं आहे. हे KB करण्यासाठी तुम्हाला मी वेबसाईट देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, कशा पद्धतीने करायचं ते सांगतो. समजा फोटो करायचा आहे तर हा करायचा आहे 200 आणि 260, जी काही हाईट आहे ती 200 पाहिजे आणि रुंदी 260 पाहिजे. तर इथे जो काही फोटो असेल तो फोटो अपलोड करा. सिलेक्ट फोटोमध्ये ही वेबसाईट दिली डिस्क्रिप्शनमध्ये. इथे काय आता हाईट जी आहे ते आपल्याला 200 पाहिजे आणि 160 विड्थ पाहिजे. मग हे दोन्ही टाका. कंप्रेस इमेजवरती क्लिक करा. कंप्रेस इमेज 160 200, ठीक आहे, 160 200 बघा, हाईट 200 आणि विड्थ 100. इथे साईज 18 KB करा आणि आउटपुट JPEG select करा. तर अशा पद्धतीने स्क्रीनवर दाखवले त्याप्रमाणे करा आणि रिसाईज इमेजवरती क्लिक करा. फोटो अपलोड करून 160 बाय 200 18 KB मध्ये. आता तशाच पद्धतीने सिग्नेचर सुद्धा करायची आहे.
सुद्धा करायची
सिग्नेचर इथे अपलोड करायची आहे.
अपलोड करायची
हाईट किती सांगितली आहे तर इथं हाईट आणि इथं विड्थ, इथं आहे विड्थ आहे
सांगितली आहे. ते
256 आणि 64, हाईट 256 बाय 64, हाईट 64 अशा पद्धतीने कंप्रेस करून 18 KB JPEG resize image.
264 64.
तर इथे येऊन हे रिसाईज करायचं आहे.
रिसाईज करायचं
हे दोन्ही तुम्हाला कळलं असेल, 5 KB ते 20 KBच्या आतमध्ये तुम्हाला बसवणं गरजेचं आहे JPEG फॉर्मॅटमध्ये.
5 ते जी फॉर्मॅट
आता त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे.
अपलोड करायचं.
आता मी फोटो साईज करून घेतलेली, फोटो इथे अपलोड झालेला आहे.
आता मी अपलोड झालेलं आहे.
आता सिग्नेचर चूज फाईलवरती क्लिक करूयात. सिग्नेचर इथे अपलोड झाले. अशा पद्धतीने फोटो आणि सिग्नेचर अपलोड केलेलं आहे.
अपलोड केलं.
आता खाली बाकीचे डॉक्युमेंट ज्यामध्ये Aadhaar card, employer in case of such a company, तर इथे आता जो काही मालक असेल त्या मालकाचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे.
Aadhaar card employer company मालकाचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे.
तर इथे आपण आधार कार्ड अपलोड करूया चूज फाईलवरती क्लिक करून.
क्लिक करून आता इथे
आता इथे कशा पद्धतीने कंप्रेसची एक वेबसाईट मी देतो, इथे येऊन तुम्ही ते आधार कार्डचा फोटो अपलोड करा आणि त्याची साईज काय करा, 75 ते 100 KB याच्यामध्ये बसवा.
वेबसाईट फोटो अपलोड करा. साईज काय याच्यामध्ये बसवा.
75 ते 100 KB मध्ये तुम्हाला हा जो काही आधार कार्डचा आहे फोटो तो इथे अपलोड करायचा आहे JPEG मध्ये.
हा जो काही
नाव देताना सगळ्या फाईलला फोटो, साईन, आधार अशीच द्या, Aadhaar.jpg, photo.jpg अशा पद्धतीने.
फोटो, साईन,
तर हे KBचे दिले. आता सेल्फ डिक्लरेशन आहे. सेल्फ डिक्लरेशन कुठे भेटेल? लेफ्ट साईडला शॉप अँड एस्टॅब्लिशमेंटवर क्लिक करायचं आहे. इथे पहा 3 नंबरला सेल्फ डिक्लरेशनची PDF आहे. ही PDF download करायची, याची प्रिंट काढायची, याच्यावरती शेवटी खाली नाव आणि सही करायची आणि हे आपल्याला स्कॅन करून पुन्हा अपलोड करायचं आहे.
शेवटी अपलोड करायचं.
तर आपल्याला हे 75 ते 100 KBमध्येच अपलोड करायचं आहे.
तर आपल्याला हे
पुन्हा इथे येऊयात.
पुन्हा इथे येऊयात,
इथे आपल्याला सेल्फ डिक्लेरेशन चूज फाईलवरती क्लिक करूयात.
क्लिक करूयात,
इथे पहा, सेल्फ डिक्लेरेशन PDF घेतो, इथे अपलोड केलेलं आहे.
PDF इथे अपलोड अशा पद्धतीने त्यानंतर खाली दाखवले जातील तुम्हाला.
अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर खाली कंपल्सरी डॉक्युमेंट दाखवले जातील तुम्हाला. आता actual photo establishment displaying the interior and name board Marathi, शॉपचा photo upload करायचा आहे.
Actual interior Marathi,
आतल्या गोष्टी पण दिसल्या पाहिजे, शॉपच्या आतमध्ये काय आहे, आणि मराठीमध्ये बोर्ड पाहिजे.
मध्ये काय आहे, बोर्ड पाहिजे, मराठीमध्ये बोर्ड, फोटो काढा
लक्षात ठेवा, मराठीमध्ये बोर्ड. त्याची फोटो काढा शॉपचा आणि त्याची साईज बनवा 75 100 KB आणि चूज फाईलवरती क्लिक करून अशा पद्धतीने तुम्हाला जो काही शॉपचा फोटो आहे अपलोड करायचा.
क्लिक करून तुम्हाला जो काही
Shop JPEG.
JPEG
other काही अपलोड करायचे नाही. खाली डायरेक्टली अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचे. जे कंपल्सरी आहेत ते इथे अपलोड करायचे.
अपलोड करायचे
तर डॉक्युमेंट आता अपलोड सक्सेसफुली झालेलं आहे, आपलं काम झालेलं आहे. आता ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट इथे पाहू शकता 59 रुपये आहे.
रुपये आहे.
तर कन्फर्म पर्यायावरती इथे क्लिक करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला इथे निवडायचं आहे credit debit card.
Credit debit
Credit debit card निवडा. त्यानंतर पे GOV यावरती क्लिक करा.
page क्लिक करा,
इथे माहिती दिसेल, हे प्रोसीड फॉर कन्फर्म करा इथे पेमेंट.
इथे पेमेंट आणि
आणि इथं आल्यानंतर आता पहा, ऑप्शन तुम्हाला दिलेलं आहे, UPIचं ऑप्शन आहे, UPI wallet आहे, UPI QR code आहे.
ऑप्शन आहे,
UPIवरती सिलेक्ट करा आणि सिम्पल गोष्ट, शो QRवरती क्लिक करा आणि इथे आपल्याला QR code येईल, जो की तुम्ही गुगल पे, फोनपे, पेटीएमने इथे स्कॅन करून पहा.
क्लिक करा, QR code येईल, स्कॅन करून
आता हे स्कॅन केलं आहे, आपली पावती जनरेट झालेली आहे, आपलं काम झालेलं आहे.
पावती काम झालेलं आहे.
आता आपल्याला पाठीमागे बॅकला जायचं आहे. बॅकवरती क्लिक करा.
क्लिक करा.
पेमेंट झालं. आता आपल्याला जे लायसन आहे ते डाउनलोड करायचं आहे.
आता आपलं
लगेच झालेलं आहे.
लगेच झालं.
डाउनलोड करण्यासाठी इथे येणार आहात ॲडव्हान्स सर्चमध्ये, पुन्हा डिपार्टमेंट आपल्याला निवडायचं आहे फर्स्ट वालं शॉप आणि सर्व्हिसेसमध्ये सिलेक्ट सर्व्हिसेस पहिलंच ऑप्शन निवडायचं आहे, Registration of shop and establishment.
मध्ये पुन्हा निवडायचं वालं आणि Establishment
हे निवडून पुढे सर्च बटनावरती क्लिक करा.
क्लिक करा.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता आता रजिस्ट्रेशन नंबर जनरेट झाला आहे, तारीख वगैरे आलेली आहे, कम्प्लिटेड दाखवते.
वगैरे आलेले आहे.
आता डाउनलोड फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. जी पहिली PDF आहे form application फॉर्मची इथे डाउनलोड होईल.
PDF
दुसरी आहे डाउनलोड इंटिमेशन रिसिप्ट, दुसरी आहे डाउनलोड इंटिमेशन रिसिप्ट, हे सुद्धा डाउनलोड करायचे.
रिसिप्ट,
या दोन PDF तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत आणि ह्या PDFच्या प्रिंटा काढायच्या आहेत.
दोन PDF डाउनलोड करायचे. प्रिंट
आता हे इंटिमेशन आहे, हे तुम्ही दुकानामध्ये लॅमिनेशन करून लावू शकता.
दुकानामध्ये
हे तुमचं शॉप ॲक्टचं लायसन झालं, हे तुम्ही दुकानामध्ये ठेवायचं.
लायसन झालं
आणि जर तुम्हाला कुठे मागितलं करंट अकाउंटला किंवा लोनसाठी बँकेत वगैरे, तर तुम्हाला हे ॲप्लिकेशन फॉर्म आणि ते इंटिमेशन रिसिप्ट या दोन्ही PDFचे प्रिंट काढून तुम्ही देऊ शकता.
वगैरे या दोन.
अशा पद्धतीने शॉप अॅक्ट लायसन्स काढायचं आहे. हे काम तुमचं झालेलं आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.